नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये आज मोठ्या प्रमाणात चढ उतार झाली आहे. महाराष्ट्रात आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल. अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट भाव. महाराष्ट्रात सध्या टोमॅटोचं सीझन मोठ्या प्रमाणात चालू झाले आहे. आता टोमॅटो शेतकऱ्यांना चांगला पैसा मिळवून देणार की रडवणार हे पुन्हा एकदा सरकारच्या हातामध्ये आहे. कारण टोमॅटोचे बाजारभाव गेल्या काही दिवसापासून हा बघितलं आपण तर तीस रुपये चाळीस रुपये स्थिर आहे. सरासरी पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव असेल तर शेतकऱ्यांना टोमॅटो शेतीतून जास्तीत जास्त उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील आजचा टोमॅटो बाजारभावाविषयी. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. पुणे मोशी मार्केट चारशे एकवीस क्विंटल आवकले दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे मोशी मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे पुणे मोशी या ठिकाणी वीस ते तीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट कोल्हापूर मार्केट चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवकले पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे पन्नास ते दो पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव आहे. सोलापूर चारशे एक्कावन्न क्विंटल अवकल्ले एकवीसशे ते तीन हजार रुपये सरासरी बाजारभाव एकवीस ते तीस रुपये. पनवेल सातशे पंचवीस क्विंटल अवकल्ले पस्तीसशे ते चार हजार रुपये, पस्तीस ते चाळीस रुपयाचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये आजचा टोमॅटोचा मार्केट रेट आहे. त्यानंतर भुसावळ पन्नास क्विंटल अवकल्ले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भुसावळ येथील एक नंबर क्वालिटी टोमॅटो मार्केटला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार करता नागपूर सातशे चाळीस क्विंटल पंचवीसशे ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव महाराष्ट्रातील नागपूर या शहरामध्ये सरासरी दर पंचवीस ते बत्तीस रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभावाचा विचार केला कोल्हापूर दोन हजार, छत्रपती संभाजीनगर साडेतीन हजार, राहता सत्तावीसशे पन्नास, कळमेश्वर साडेतीन हजार, अकलूज अठराशे, अमरावती चार हजार, पुणे मोशी दोन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये पुणे पिंपरी सव्वीसशे, चांदवड पंचवीसशे पंधरा, कामठी पस्तीसशे, पनवेल चार हजार, नागपूर बत्तीसशे रुपये, कराड अठराशे, भुसावळ साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अधिक अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.